अशा पद्धतीने केलेलं आहे आणि कमी पडते कुंड्या, घेऊन येतो पटकन जाऊन. अजून जराशी शॉपिंग करायची ऐश्वरची पण. येतो मग आम्ही.
चलो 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 चलो, बाय.
हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. या अगोदरचा पार्ट 1 भाग तुम्ही तर पाहिलाच असेल आणि आता दुसरा भाग आहे. तर ब्लॉग खरंच खूप छान आहे. काय काय शॉपिंग करतोय काय वगैरे सगळं तुमच्याबरोबर शेअर केलं आहे या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग स्किप न करता संपूर्ण पहा.
86 वाले.
Thank you. छान आहे बरं का बॅग, मस्त एकदम.
मोर्या शॉपी, खरसुंडी, भिवघाट रोडला जाताना नक्की भेट द्या.
सगळं भेटतंय. ऐश्वर दाखव रे जरा सगळं. आणि रेट पण व्यवस्थित असते.
हो का, सगळं मटेरियल भेटतात तिथं. तुम्ही इथं नक्की भेट देऊ शकता, कारण बघा दुकान खूप मोठं आहे. सगळं दाखवोस तर 1-1.5 तासाचा व्हिडिओ होईल. फ्रीज पण मिळतात इथे. सर्व टाईप्सचे असे प्रॉडक्ट भेटतात किचनचे पण.
आपण ते तवा वगैरे इथूनच घेतलेलं की डोशाचा.
हो.
रेसिपीसाठी लागणारी बरीचशी भांडी मी इथून घेतलेत. ते रेट पण व्यवस्थित असतात त्यांचे. या साईडला सोफा सेट, फ्रीज वगैरे ठेवलेलं आहे त्यांनी. ऐश्वर इकडचं दाखव.
हो का, इथे फ्रीज आहे,
फ्रीज आहे, सोफा सेट,
बेड आहेत, सोफा सेट आहेत, सगळ्यात बघा.
इकडचं.
मी आणि ऐश्वर आलोय खरसुंडीमधल्या भिवघाट रोडवरती असणाऱ्या मोरिया शॉपीमध्ये. इथे सगळ्या प्रकारच्या वस्तू भेटतात आणि खास करून लग्न बस्त्याची खास सोय आहे इथे. तर नक्की वेळात वेळ काढून भेट द्या. आणि यांचा नंबर आहे 9307037711. तर चला आता पुढची शॉपिंग अजून बाकी आहे. आता इथं मी कपड्याच्या दुकानात आले. गर्दी तर एवढी आहे, प्रचंड गर्दी आहे. ऐश्वरला ड्रेस घ्यायचा आहे त्यासाठी आले. तर बघूया आता तो कोणता ड्रेस चॉईस करतोय आणि त्याच्या आवडीने त्याच्या पसंतीने ड्रेस घेणार आहे. ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. घरी गेल्यानंतर दाखवते काय काय शॉपिंग केली ते. बघू. छान दिसतोय हा पण. तुला आवडलाय का ऐश्वर? इकडे उभा राहा जरा, बघ बरं तुला कुठला आवडलाय. ह्याचा कपडा छान आहे बघ ह्याचा.
घालून बघू इथंच.
बघ की, हा छान आहे पण टाईट येतोय. बघू कसा वाटतोय इकडे बघ बरं.
बघ की, बघ की, अजून बटणं तर घालते अजून.
छान वाटतोय बघ, तुला आवडला तर. मला तर छान वाटतोय बघ. छान वाटतोय.
नाही, थोडा लूज मेडिकल वाले.
हे पण आले खाली. आता यांच्यासोबत आम्ही चाललोय ऐश्वरला फटाके आणण्यासाठी.
ही कसं आहे ताजचं?
बघ अजून काय काय, पटपट बघ काय घ्यायचंय ऐश्वर.
ताजचं कसं आहे?
हे वाले कितीचे आहेत?
काय आहे, येऊन जाऊन येऊन जाऊन तिकडं तिकडं ह्याच्यातच वेळ जाते माझ्या. कुठले ते ठीक आहे. आता फ्लॉवर घे, चक्कर घे आणि अजून काय
प्राइस कशी होती दर?
काय एवढंच असणार का? एवढा काय फरक पडते, 1000 500 1000 रुपयाचा फरक.
छान आहेत का?
छान आहे, छान आहे, चांगलं आहे. त्याला तेच पाहिजे जेंट्स ना.
घालून बघितले त्याने, बसलं.
बरं बरं, बरोबर येतात ना.
हो. ये शेरू. सर.
सेंटरमध्ये ठेव. हा देवा, हा. हम्म.
मोठे ठेवू आता म्हणजे लांब लांब.
ऐश्वर्या रे, वाऱ्याने राहत नाहीत पण ते बाळा.
ना ना.
भरपूर लावलेत पण वाऱ्याने राहिनात.
हे ना दमलो मी.
इथं किल्ल्यावरती पण लावलेली राहिली नाही बघ.
काय?
चला.
चरखी, ही पॉपअप रॉकेट, ही सुतळी बॉम्ब, ही असले चार चिमणी.
बरं, असं हां, असं हां, असं.
बघा अशातला चिमणी, ही बिजली म्हणजे थोडक्यात मुरगा, थोडक्यात असा असतंय बघा ही अशा टाईप मधला बारक्यातला येत नाही.
बरं.
आणि पाऊस.
गेल्या वर्षी अजूनही पण वाजवलेले की.
हा.
गेल्या वर्षी अजूनही पण वाजवलेले फटाके.
होय, पाऊस, फ्लॉवर पॉट्स, बिडी बॉम्ब
हं.
आणि ही सहा माळा.
बरं.
टॉर्च नाही कलर.
आजची शॉपिंग.
आज की शॉपिंग.
आणि तुझा ड्रेस कुठे आहे?
आता घालतो की.
ते राहू दे.
नवीन ड्रेस.
घालतो की आता.
घाल घाल.
नको का? ते घालून काम करू.
कर.
चला.
हा शर्ट आवडला ऐश्वरला आणि ही jeans.
Jeans pant mix.
Mix आहे ना, छान आहे.
अशाच टाईपमध्ये दुसरी पण एक पॅन्ट होती. ते काय एवढी
नेव्ही ब्लू कलर होता, मला नाही आवडले ती. ही छान आहे बघ, एकदम असा मस्त वाटतं एकदम. कपडा पण छान आहे हा आणि छान दिसत होता घातल्यानंतर पण.
ते पण छान ऐक की, ते पण छान वाटत होती अशा टाईपमधली, पण थोडा हे होता आहे ना. त्याचं छान नाही, मऊ मऊ टेक्स्चर येतोय ग.
ही भारी आहे. हां, तेच की.
दे इकडं आता घालतो.
छान आहे आणि ह्याचा कलर पण छान आहे आणि काढ काढ.
बॅच काढू. कसे?
छान आहे, छान आहे.
तरी थोडासा मोठा आहे, पण ती आकसलं कॉटन असल्यामुळं हे होत आहे आकसतं ना, आहे ना.
काय होतं, काय होते काठी?
नाही, बरोबर आहे, फिटिंग बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे ऐश्वर, जास्त पण नको असं आहे.
बघू.
नाही नाही, इथं असं लूज आहे.
बरोबर आहे की इथं.
छान आहे ना पॅन्ट? बघा असं कापड आहे.
आणि ते जीन्स जीन्स आहे ना.
जीन्स टाईप आहे, जीन्स पॅन्ट आहे.
गर्दी होती अहो भरपूर.
गर्दी असणार.
हां, मला वाटलं दुपारी गर्दी कमी असणार आहे, तर तो मुलगा म्हटला नाही, दिवसभर गर्दी आहे.
ते आता बघ, सीझनच आहे.
हां, तेच की. मग यांनी दोन तीन बघितले, पण शर्ट पण काय एवढे व्यवस्थित नव्हते.
कॉम्बिनेशन ही छान वाटलं मला.
असू दे, असू दे, चांगलं आहे. त्याला पसंत असलं म्हणजे बस.
छान दिसते ते ना.
ह्यात एक पिस्ता ग्रीन कलर पण होता ह्याच्यासारखाच आपल्या भिंती.
अगदी कमी वेळामध्ये खूप घाईगडबडीत शॉपिंग झाली, पण छान झाली. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या एका छानशा ब्लॉगमध्ये.